प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत आज मोहोळ पंचायत समितीमध्ये आढावा बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी घरकुलाचे काम कमी असणाऱ्या व हलगर्जीपणा करणाऱ्या 20 ग्रामपंचायतचा आढावा घेतला. तर 5 ग्रामपंचायत अधिकारी यांच्यावर शिस्तभंग कारवाई करण्याबाबत नोटीस बजावण्यात आली आहे. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम हे घरकुल कामामध्ये ॲक्शन मोडवर आले आहेत. मोहोळ पंचायत समितीच्या सभागृहामध्ये आज मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी आज प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत ग्रामपंचायत अधिकारी, विस्तार अधिकारी व शाखा अभियंता यांची आढावा बैठक घेऊन अडीअडचणीबाबत मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, गटविकास अधिकारी विवेक जमदाडे, सहाय्यक गटविकास अधिकारी VR Deshmukh, विस्तार अधिकारी नागसेन कांबळे, सचिन कदम, SR ठक्का व आदी उपस्थित होते. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत ज्या तालुक्यात काम कमी आहे असे तालुका व ग्रामपंचायत यांची मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी जिल्हा व तालुका स्तरावर आढावा बैठक घेऊन घरकुल कामास गती दिली आहे. यापूर्वी घरकुलाचे काम कमी असणाऱ्या 2 ग्रामपंचायत अधिकारी यांच्या कारवाई करण्यात आली आहे. आज मोहोळ पंचायत समिती येथे आढावा बैठक घेऊन मोहोळ तालुक्यात घरकुलाचे काम कमी असलेल्या 20 ग्रामसेवकांना धारेवर धरले. अजून 15 दिवसांनी घरकुल योजनेची पुन्हा बैठक घेण्यात येणार असून कामात सुधारणा न करणाऱ्या ग्रामसेवकांना कारवाईचा इशाराही देण्यात आला आहे आणि लाभार्थ्यास कुठल्याही स्तरावर त्रास व अडवणूक होणार नाही याची काळजी घेणाऱ्या सक्त सूचनाही दिल्या आहेत. येत्या आठवड्यात सर्वच तालुक्या निहाल बैठका घेण्यात येणार आहे. मोहोळ तालुक्यातील पेनूर व पाटकुन या 2 ग्रामपंचायतींना मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी प्रत्यक्ष भेट देऊन घरकुल कामाच्या प्रगतीची पाहणीही केली. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत टप्पा 2 मधील सन 2024 आणि 25 मध्ये असमाधानकारक कामकाजाबाबत मोहोळ तालुक्यातील शेटफळ, पोपडी, कोडेगाव, कुरुस, पाटकुल, वाफडे, नरखेड, वरवडे, देवगाव, साडेश्वर, आष्टी, पेनूर, औढी, वाडूस, आष्टी, बाबुळगाव, चौधरी, गोटेवाडी, कोरवली, अंकाली या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी यांना कामात सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या. घरकुलचे 20% काम सुरू असल्याने नाराजी व्यक्त केली. यापूर्वी जिल्ह्याला मीटिंग घेत 2 ग्रामसेवक निलंबित करून ग्रामसेवकांच्या वेतन वाढ थांबवले आहेत. स्वतः लाभार्थ्यांची भेट घेत त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. तसेच जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनाही यातून लाभार्थी भेटी घेण्याचा संदेश दिला. या महत्त्वाकांक्षी योजनेत सोलापूर जिल्हा मागे राहणार नाही यासाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे बाह्य सरसावल्या आहेत.